Hi everyone, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आज आपल्याकडे बनणार आहे छानपैकी Gavarchi भाजी आणि तेही दोन टाईपमध्ये. एकाच वेळेला दोन टाईपच्या भाज्या, म्हणजे जर ऑफिसला वगैरे जायचं असेल तर तुम्ही ड्राय भाजी खाऊ शकता आणि जर घरी असेल तर तुम्ही ग्रेव्हीवाली ही भाजी खाऊ शकता. गवारला मी तोडून घेतला आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा देठ त्याचा काढून घेतला आहे आणि स्वच्छ असं पाण्याने धुवून तेलामध्ये फ्राय करत आहे. तर याच्यामध्ये काय तेल जास्त टाकायची गरज नाही आहे. दोन चमचे जे जे टीस्पून असतात आपले ते दोन चमचे टाकलं तरी बस होतं. आणि ह्या गवारला आहे ना, ह्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. आणि गवार आहे ना, मी आणलेली खूप थोडी कोवळी होती, त्याच्यामुळे माझी गवार फटकन तेलामध्ये फ्राय केली तर शिजून गेली. तर गवार मी काढून घेतली आहे आणि कढईमध्ये परत थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे जिरं आणि राई एक एक चमचा. राई तडतडायला लागली की मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे भरपूर सारा कांदा. म्हणजे मी इथे दोन कांदे घेतले आहेत आणि त्याला बारीक चिरून घेतलं आहे. कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये त्याला फ्राय करायचा आहे. कांदा आपला छानपैकी भाजला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे सुकं खोबरं आणि लसूणच्या लसूणचं वाटप केलं आहे ते टाकणार आहे. ह्याच्यामुळे ना भाजीला खूप छान टेस्ट येते. तर हे आहे ना सुकं खोबरं आहे, जर म्हणजे मी दोन ते तीन चमचे घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे पाच ते सहा पाकळ्या लसूण. जर तुम्हाला खोबरं जास्त असे पाहिजे असेल तर जास्तही घेऊ शकता. याच्यामध्ये मी टाकलं आहे लाल तिखट मसाला, गरम मसाला आणि हळद थोडीशी, आणि नंतर टाकलं आहे कांदा लसूणचा जो मसाला असतो तो. जर तुमच्याकडे नसेल तर तो स्किपही करू शकता, नाहीतर मग असेल तर टाकू शकता. सर्व मसाल्यांना कांद्यावरती परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले भाजले की मग त्याच्यामध्ये टाकायचे आहे गवार. गवारला पण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं भाजीला चांगलं शिजून द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून पण भाजीला आलटून पलटून घ्यायचं आणि परत गॅसवरती तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे दाण्याचं कूट, म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर हे मी माझ्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते, म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजून मिक्सरला लावून एका पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं की ते मग खूप दिवस राहतं. आणि मग आपल्याला घाईघाई असते, जेव्हा आपल्याला कामाला जायचं असतं तेव्हा मग आपल्याला ते पटकन उपयोगी येतं. तर आता आपली सुकी भाजी रेडी झालेली आहे. तर ह्याच्यातल्याच मी दोन तीन पळ्या सुक्या भाजीच्या काढून घेणार आहे.
सुकी भाजी काढून झाली की मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पण हे पाणी आहे ना गरम झालेलं पाहिजे. जर तुम्ही थंड पाणी टाकलं ना तर मग गवार चिवट होऊन जाईल. तर त्याच्यासाठी हे गरम पाणी तुम्ही म्हणजे जे उकळलेलं पाणी असतं ना तेच गरम गरम भाजीमध्ये ओतायचं आहे. तर इकडे पाण्याला काय प्रमाण नाही आहे, म्हणजे तुम्ही कितीही टाकू शकता, जसं तुम्हाला ग्रेव्ही पातळ पाहिजे असेल तसं. तर मी टाकलं आहे ह्याच्यामध्ये एक पेलाभर पाणी. आणि आपण भाजीला आता झाकण मारून एक उकळी येईपर्यंत शिजू देऊया. तीन ते चार मिनटं मी इकडे भाजीला झाकण मारून शिजवलं आहे आणि भाजीला खूप वासही छान सुटला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करा एकदा, खूप छान लागते भाजी. आणि जी ड्रायवाली भाजी केली आहे ना तीही खूप छान लागते. तर ती आपण ऑफिसला वगैरे घेऊन जाऊ शकतो, आता हे पण घेऊन जाऊ शकतो, पण ही ग्रेव्हीवाली राईस वगैरे असेल ना तर खूप छान लागते भाजी. भाजी आता रेडी झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि दोन तीन चपाती भाजून घेऊया. इकडे माझी चपाती ही रेडी झालेली आहे आणि हे बघा टमटम अशी चपाती फुगलेली आहे. तर हे माझे गहू म्हणजे कमी कमी किमतीचेच आहेत, असं काय महागवाले वगैरे नाही आहेत, पण छान फुलतात. आणि चपाती ही बघायला गेलो ना तर खूप सॉफ्ट होते. तर रेडी झालेली आहे माझी चपाती, खूप सॉफ्ट अशी चपाती माझी रेडी झाली आहे. अशा भाज्या तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तर आता जेवून घेऊया, भूक पण लागली आहे. तर हा व्हिडिओ आपण आता इथेच संपूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आतासाठी बाय.